नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेला विषय घेऊन आलोय म्हणजे बघा, भारत पाकिस्तान युद्धाची कालपासून जोरात सुरुवात झालेली आहे आणि पाकिस्तानची खुमखुमी अजून तरी काय जिरं नाही बघा. पाकिस्ताननं रात्री भारतावरती जवळपास साठ ते सत्तर जे रॉकेट्स, छोटी छोटी मिसाईल जी असतात ती डागली, परंतु भारताने ती हवेतच नष्ट केली. आणि भारतीय मीडिया जे आहे, या मीडिया काय सांगतोय म्हणजे इलेक्ट्रॉनिक मीडिया म्हणजे चॅनल जे आहेत हे काय सांगतात, कुठपर्यंत सांगतात, किती भयानक सांगतायत हे देखील महत्वाचं आहे. आणि या भारत पाकिस्तान युद्धामध्ये पाकिस्ताननं भारताच्या पंजाब प्रांत पा भारताच्या जम्मू काश्मीरमध्ये तसंच राजस्थानची जी बॉर्डर आहे ते पोलो राजस्थान बॉर्डर असेल, अशी गुजरातची बॉर्डर आहे, या राजस्थानच्या बॉर्डरला म्हणजे अमृतसर वगैरे अशा परिसरामध्ये जो हल्ला केला तो हल्ला भारताने परतवून लावलेला आहे. त्यातच पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांना देखील जेलमधून सोडण्यात आलेला आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. <clears throat> Bharat Pakistan युद्धाचा भडका जोरदार उठलेला आहे. त्यातच अमेरिकेने देखील पाकिस्तानला कडक इशारा दिलेला आहे की दोन्ही देशांनी मार्ग काढावा, परंतु युद्धाचा मार्ग पत्करू नये असं अमेरिकेकडून सांगण्यात आलेलं आहे. तर चीननं देखील सांगितलेलं आहे की दोन्ही देशामध्ये शांतता ठेवावी. बघा, रात्री भारताच्या जम्मू काश्मीर पल जम्मू काश्मीरचा जो परिसर आहे या जम्मू काश्मीरमध्ये सीमालगतच्या गावांमध्ये पाकिस्ताननी जोरदार बमबारी केली. तसंच राजस्थानच्या तिथल्या सीमेमध्ये आणि पंजाब प्रांताच्या सीमेमध्ये बाकी पाकिस्ताननी जोरदार प्रहार केला. पाकिस्ताननी जे पाकिस्तानचे जे ड्रोन आहेत त्या ड्रोनच्या माध्यमातून भारतावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला, परंतु भारतानं तो हल्ला परतवून लावला. आता पाकिस्तानमध्ये जे बलोचिस्तान म्हणून एक राज्य आहे, ते राज्य बलोची बलोचिस्तान हा सेपरेट देश करावा असं त्या पाकिस्तानामध्ये मागणी आहे. आणि तिथले बलोचिस्तानचं देखील लोक पाकिस्तानच्या विरोधात आहेत, पाकिस्तान आर्मीच्या विरोधात आहेत. तिथल्या पाकिस्तान आर्मीची गाडी स्फोटानं बलुचिस्तानच्या आर्मीनं उडवून दिली, त्यामध्ये दोन पाकिस्तानी अधिकारी आणि इतर सैनिक देखील ठार झालेला आहे. म्हणजे पाकिस्तानला अंतर्गत वादाने देखील घेरलेले आहे, अंतर्गत वाद देखील जोरदार सुरू झालेला आहे. त्यातच भारताबरोबर जे युद्ध पाकिस्तानने पुकार म्हणजे पाकिस्तानच्या माध्यमातून करण्यात येतं, या पाकिस्तानला चायनाचा पाठिंबा आहे असंच एकंदरीत म्हणता येईल, कारण की एकटा पाकिस्तान हा हल्ला करू शकत नाही, परंतु पाकिस्तानला कुणाचं तरी पाठबळ आहे असं एकंदरीत दिसतंय. बघा, भारतानं पाकव्याप्त काश्मीरमध्ये म्हणजे पीओके, पाकिस्तानचा पंजाब प्रांत, तसंच या दोन तीन प्रांतामध्ये पीओके मध्ये म्हणजे पाकव्याप्त काश्मीर अशा ठिकाणी भारतानं पाकिस्तानवरती जोरदार हल्ला केला होता, म्हणजे सर्जिकल स्ट्राईक केला. आणि जे अतिरेकी आहेत, आतंकवादी आहेत, दहशतवादी आहे, या दहशतवाद्यांचा खात्मा केला होता. परंतु पाकिस्तानने याचा बदला घ्यायचा म्हणून म्हणून रात्री भारतावरती मिसाईल डागण्याचा प्रयत्न केला, तसंच अनेक प्रकारे हल्ला करण्याचा प्रयत्न केला, तसेच गोळीबार म्हणजे पाकिस्तानच्या बॉर्डर कडून गोळीबार, रात्रभर फायरिंग करण्यात आलं, परंतु या फायरिंगला भारताने चोख असं उत्तर दिलं. म्हणजे भारताची जी आर्मी आहे, भारतीय सैनिक जे आहेत, यांनी या पाकिस्तानचे ड्रोन सगळे खालसा केले, पाडले आणि पाकिस्तानला सडेतोड उत्तर दिलं. पाकिस्तान खरं पाहता एकोणीसशे बहात्तर ला पाकिस्तान म्हणजे इंदिरा गांधीच्या काळात देखील इंदिरा गांधींनी पाकिस्तानवरती अगदी लाहोरपर्यंत भारताचा झेंडा फडकवला होता आणि त्या काळातच बांगलादेश हे सेपरेट देश पाकिस्तानातून निर्माण झाला होता. तसंच आता बलुचिस्तान म्हणून जो आहे तो देखील सेपरेट देश होण्याच्या मार्गावरती आहेत. म्हणजे पाकिस्तान अंतर्गत वादालाच खतपाणी म्हणजे अंतर्गत वादातूनच जाम झालेला आहे, तरी देखील भारताबरोबर युद्ध करण्याची खुमखुमी पाकिस्तानची अजून तरी काही जिरलेली दिसत नाही. बघा, भारतानं देखील खबरदारीचा उपाय म्हणून मुंबई, दिल्ली, अमृतसर, जम्मू काश्मीरमध्ये तसंच गुजरातमध्ये हाय अलर्ट जारी जारी केलेला आहे. प्रत्येक वाहनाची कसून चौकशी केली जात आहे. एखादा अनोळखी व्यक्ती दिसला किंवा असं जर दिसलं तर त्याला लगेच हटकलं जातंय. पोलिसांकडून चौक्या चौक्यावरती कसून तपासणी केली जाते. तसंच आर्मीकडून, मिलिटरीच्या देखील लोकांकडून कसून तपासणी केली जात आहे. भारताने देखील या खबरदारीचा उपाय घेतलेला आहे. तर बघा, कराची जे शहर आहे, पाकिस्तानची जी राजधानी आहे, या कराचीच्या भोवती देखील पाकिस्तानने रणगाडे उभे केलेले आहेत की भारत हल्ला करेल आणि कराची बेचिराग होईल असं पाकिस्तानला वाटतंय. त्यामुळं पाकिस्तानने कराचीच्या आजूबाजूला देखील रणगाडे उभे केलेले आहेत आणि इतर शहरांमध्ये देखील आर्मी तसंच बॉर्डरवर देखील आर्मी तैनात केलेली आहे. म्हणजे पाकिस्तान हल्ल्याच्या अजून पण तयारीत आहे, परंतु पाकिस्तानचा हल्ला परतवण्याची क्षमता ही भारताच्या आर्मीमध्ये, भारतीय सैन्यामध्ये आहे. आणि याच कारणामुळं पाकिस्तानला भारताबाबत धडकी भरलेली आहे की भारताने जर हल्ला केला आपल्यावरती तर आपलं काय खरं नाही, असं पाकिस्तानच्या अनेक मंत्र्यांना देखील वाटू लागलेलं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन सोनाक्षी सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.